झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कुडूस ते देवघर रस्ता. कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
खाली करा.
या ठेकेदार व अधिकाऱ्यांचं करायचं काय? या ठेकेदार व अधिकाऱ्यांचं करायचं काय? चोर है, चोर है, चोर है, चोर है.
पाटील, जरा थांबा. भाऊजी तुला पुढं.
हर्षद गंधे ठेकेदाराचं करायचं काय? हर्षद गंधे ठेकेदाराचं करायचं काय? शिवसाई कंस्ट्रक्शन वाल्या ठेकेदाराचं करायचं काय? शिवसाई कंस्ट्रक्शन वाल्या ठेकेदाराचं करायचं काय? जिजाऊ कंस्ट्रक्शन ठेकेदाराचं करायचं काय? चोर है, चोर है, चोर है, चोर है. रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. वाडा भिवंडी रस्ता कॉन्क्रीटीकरण झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. वाडा भिवंडी रस्ता कॉन्क्रीटीकरण झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. या ठेकेदार व अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. ठेकेदारांचं व अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. या PWD अधिकारी व ठेकेदारांचं करायचं काय? कुडूस देवघर रस्ता दुरुस्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कुडूस देवघर रस्ता, कुडूस देवघर रस्ता, वाडा भिवंडी मनोर रस्ता कॉन्क्रीटीकरण झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. वाडा भिवंडी मनोर रस्ता. 300 कणबे रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. 300 कणबे रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
Hello, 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 hello.
ए मया, गाड्या जाऊन देऊ का? गाड्या रस्ता बंद करा दोन्ही पण.
आपल्या या रास्ता रोको आंदोलनामध्ये मार्गदर्शन करण्याकरता मी विनंती करतो कामिनभाई, आपण पुढे यावं व मार्गदर्शन करावं.
कामिनभाई वडोली.
निलेशजी पाटील साहेब नारे यांना विनंती करतो, आपण मार्गदर्शन करावं.
हॅलो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करतोय आणि हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना खरं म्हणजे साष्टांग दंडवत घालतोय. आणि महत्वाचं म्हणजे आज वाडा भिवंडी रस्त्याची जी हालत आहे, सर्वजण या खड्ड्यातून जातात, सर्वजण मरतात, बरेच जणांचे नातेवाईक जातात येतात, मरतात. किती जणांचा आज मृत्यू झालेला आहे या ठिकाणी, जवळजवळ 350-400 लोकांचा आज इथे मृत्यू झालाय, पण कधी कोण त्याच्याविरुद्ध आवाज उठवत नाही. तर आज खरं म्हणजे सातत्याने त्याचा पाठपुरावा, खरं लाज लज्जा काही कोणाला शरम म्हणजे राहिलेलं नाही असं खातं असेल ते सार्वजनिक बांधकाम विभागाचं. एवढ्या निर्ढावलेल्या कातडीची लोक म्हणजे यांना आपल्या वाडा भिवंडी रस्ता म्हणजे यांना फक्त सोन्याचा अंड देणारी कोंबडी झालेली आहे. फक्त घ्यायचा रस्ता आणायचा, मंजूर करून निधी आणून द्यायचा, खासदार साहेब त्यांचा आणायचा, मंजूर करून निधी आणून द्यायचा, खासदार साहेब त्यांचं मेहनत करणार, मेहनत करणार झालं होतं. अकाउंट समाजसेवेचे जे दिखावे चालू आहेत हे कुठेतरी लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे माझ्यामध्ये थोडीशी लाज शरम लज्जा म्हणजे कुठलीच बाकी बाळगायची नाही आणि आपण आपलं काम करत राहायचं, फक्त आपली शायनिंग इंडिया ठेवायची. आज त्याच्याबरोबर डाकिवली गावामध्ये जाताना तुम्हाला तो प्रकर्षाने जाणवतो, रस्ता अर्धा डाकिवलीचा बनवलाय, पुढे मधला गॅप सोडून दिलाय, बिल मात्र पूर्ण रस्त्याचं काढून खाल्लंय. कोंडल्याच्या इथे हीच कंडिशन आहे, कोंडल्याच्या पुढे जाताना कॉन्क्रीट करण्याचा रस्ता अर्धा पुढचा ठेवून दिलेला आहे आणि त्यावरचं बिल काढून घ्यायचं. म्हणजे जनतेच्या याच्याशी कुठलंही देणं घेणं या लोकांना राहिलेलं नाहीये. मी तर आज आमदार साहेबांना सुद्धा बोलतो आणि यांना मुख्यमंत्री महोदय साहेबांना एक आज आपल्या माध्यमातून विनंती करतोय. आज जे आपल्या अधिवेशनाच्या जे आम्हाला म्हणजे एक चॉकलेट दिलेलं आहे 70 कोटीचं, पण हे आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे 70 कोटी न देताना संपूर्ण वाडा भिवंडी मनोर रोड हा पूर्णपणे कॉन्क्रीट झाला पाहिजे. त्याच्यासाठी जो बजेटमध्ये आपल्या पीडब्ल्यू खात्याने जो बनवलेला आहे, जवळजवळ 1800 कोटी रुपये त्याच्यासाठी मंजुरी आवश्यक आहे. ते 1800 कोटीची मंजुरी त्यांनी तत्काळ त्या गोष्टीसाठी द्यावी आणि या 70 कोटीचं बजेट ते तुमच्या जवळच ठेवा. जर द्यायचं असेल तर कमीत कमी ते 1800 कोटीचं देऊन आम्हाला आमचा रस्ता व्यवस्थित करून द्या. आज रस्ता नसल्यामुळं पूर्ण इंडस्ट्रीज आपल्याकडनं इथं निघून चाललेली आहे. उद्योग धंद्यावर परिणाम होतात. लोकांच्या ज्या मिनिडोर रिक्षा चालतायत, आज सगळेजण बंधू इथं हजर झालेले आहेत. 8 दिवस जात नाही यांच्या ते गाड्यांच्या स्पेअर पार्टची कामं हे ते कोणी करायचं. आज जेवढे पैसे खाल्लेले आहेत, मी तर आज पुन्हा एकदा विनंती करतो का या ज्यांनी ठेकेदारांनी यांनी पैसे याच्यावर खाल्लेले आहेत त्यांची सर्व SIT मार्फत कुठल्याही परिस्थितीत चौकशी झालीच पाहिजे. नाहीतर याच्यानंतर होणारं आंदोलन हे याच्यापेक्षा तीव्र आणि भयानक असेल. कुठल्याही प्रकारे हा महामार्ग चालू दिला जाणार नाही. कारण आता लवकरात लवकर आम्हाला या अधिवेशनामध्ये 70 कोटी न देता 1800 कोटीचं जे बजेट आहे ते द्यावं ही विनंती करतो आणि मी ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, आपण जो रास्ता रोको आंदोलन करतोय, ज्यांच्यामुळे करतोय त्यांची नावं थोडक्यात तुमच्यापर्यंत पोहोचवतो. भिवंडी वाडा मनोर रस्ता जिजाऊ कन्स्ट्रक्शन, कुडूस चिंचघर देवघर जो रस्ता आहे हर्षद कंदे कन्स्ट्रक्शन, कोंडले ते खैरे रस्ता शिवशाही कन्स्ट्रक्शन, सापरोंडे ते उचाट रस्ता जिजाऊ कन्स्ट्रक्शन, डाकिवली फाटा ते डाकिवली मधील 1.5 वर्षापासून अर्धवट असलेला रस्ता जो अर्धवट आहे जिजाऊ कन्स्ट्रक्शन. हे सर्व जे आहेत आपल्या विभागातील जे कन्स्ट्रक्शन करणारे यांच्या माध्यमातून सातत्यानं प्रत्येक रस्त्याची नादुरुस्ती केली गेली आहे आणि त्यामुळे आंदोलन आपण इथे करतोय. तर या आंदोलनाला मार्गदर्शन करण्याकरता मी पुढे विनंती करतोय. प्रल्हादजी शिंदे यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा.
तुझ्या रस्त्याची व्यथा सांग ना तू, तुझ्या रस्त्याची व्यथा सांग, तिळसा कळंबा रस्त्याची काय अवस्था आहे ती सांग.
आजच्या या रस्ता रोको आंदोलनाकरता उपस्थित असलेले वाडा तालुक्यातील तमाम तरुण वर्ग, विशेषतः सर्वच पक्षातील या भागातील राजकीय नेतृत्व आज इथे उपस्थित आहेत. गेली अनेक वर्ष वाडा भिवंडी मनोर हा रस्त्याच्या संदर्भात आपण छोटी मोठी आंदोलनं, विशेष करून जितेश बंटी आणि त्यांचे सहकारी स्वाभिमान संघटना, तिकडे आमचे एक मित्र आहेत प्रमोद पवार, असे अनेक कार्यकर्ते छोटे मोठे आंदोलन करत असतात. कदाचित तुम्हाला आठवत असेल, 2 वर्षापूर्वी वाडा तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एका दिवसामध्ये खंडेश्वरी नाका ते डाकिवली फाटा अशा आपण एका दिवसामध्ये या रस्त्यावरचे खड्डे भरून काढले होते.
जर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते किमान समान मुद्द्यांवर एकत्र येऊन एका दिवसभरामध्ये जर हे सर्व खड्डे भरून स्वतःच्या खर्चातून जर भरत असतील तर करोडो रुपयाचा निधी येऊन देखील रस्त्याची अवस्था एवढी भयानक आहे की आपण रोज बघतोय. अखंड या रस्त्यावर 2 दिवसामागे एक कुठेतरी फेटल ऍक्सिडेंट होतं आणि या अपघातात मरण पावणाऱ्यांचे घरच्यांची परिस्थिती काय आहे या कुडूसमधील लोकांना विचारा. मला आठवतं याच नाक्यावर एका डॉक्टर मुलीचा अपघात झाला होता. असे एक ना अनेक अपघात आपण बघितले. मग ह्या सर्व गोष्टीला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. कधीतरी हा रस्ता आमचा होणार आहे की नाही आंदोलन आहे. आज आपल्याकडे सोशल मीडिया समोर बघतोय, अनेक कॅमेरे आपल्या समोर चालू आहेत. यांच्या माध्यमातून आपल्याला आज तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आपला हा आवाज आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. वाडा तालुक्यामध्ये नव्हे, ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये हॅम मधून 3 रस्ते मंजूर झालेले आहेत. मागच्या 6 महिन्यापूर्वी आम्ही आमच्या देसाई बेलवण रस्त्याच्या संदर्भात असाच उठाव केला. एक 2-3 हजार लोकांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनामध्ये भाग घेतल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि तातडीनं या वाडा तालुक्यातील एका दुर्गम भागातला हा रस्ता देखील हॅमनं घेतलेला आहे आणि तो देखील अंतिम मंजुरीसाठी आहे. याचाच अर्थ काय मित्रांनो, जोपर्यंत आपण संघर्ष करत नाही, संघर्षाने सगळं मिळतं. कोण म्हणतं शासन झोपलेलं आहे? जरी झोपला असेल तरी जागा करायची ताकद या तुमच्या आमच्या संघर्षामध्ये, तुमच्या आमच्या एकीमध्ये आहे. आणि निश्चितच आजच्या या आंदोलनाची दखल आपल्या मुख्यमंत्र्यापर्यंत जाईल. मुख्यमंत्री आपल्या जवळ राहतात. मीडियाच्या माध्यमातून आज आपण त्यांना इथे विनंती करू की हॅम मधून हा रस्ता देखील भिवंडी ते मनोर मंजूर झालेला आहे. फक्त अंतिम मंजुरी करता आम्हाला किमान 1500.